नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मसाला पराठा, तोही अगदी इन्स्टंट आणि अतिशय मऊ, लुसलुशीत आणि गुबगुबीत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे आपलं रोजचं गव्हाचं पीठ आहे, ज्याची आपण रोज कणिक मळतो अग तेच आपण इथे घेतलेलं आहे. तर आपण डेली कणिक मळतो अगदी तशीच कणिक मळून घ्यायची आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. तर शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहे आणि छान असा त्याचा कूट काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, शेंगदाण्याच्या कूटमध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली मधली कोटिंग ही मसाल्याची तयार झालेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये चवीपुरती साखर ॲड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, येथे तुम्ही पिठी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. तर एक कणकेचा गोळा घेतलेला आहे. या या हा छान असा हाताने मळून घ्यायचा आणि याची छान अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर मी येथे पारी लाटून घेतलेली आहे. तर पारीवर छान अशा पद्धतीने मसाला स्प्रेड करून घेणार आहोत आणि यावर एक चमचा मी येथे तेल ॲड करून घेणार आहोत. सगळीकडे हा मसाला चपातीला आतल्या साईडनी लागायला हवा असा मी याला पसरून घेणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण संपूर्ण बाजूने छान अशी याची पोटली तयार करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी ज्या पद्धतीने आपण पुरण भरतो अगदी तसंच दोन्ही साईडनी आपल्याला याला छान असं दाबून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता याला आता आपण पीठ लावून छान असं चपातीसारखं लाटून घेणार आहोत. तर ज्या पद्धतीने आपण पुरण भरतो अगदी तसंच यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे आणि छान असं दाबून घ्यायचं आहे आणि त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान अशी चपाती पसरट चपाती लाटायची आहे. जर तुम्हाला जाडसर ठेवायची असेल तर तुम्ही जाडसरही ठेवू शकता, पण जितकी छान तुम्ही चपाती इथे लाटून घेणार तितका छान हा पराठा होतो. आपला तवा छान तापला गेलेला आहे. यावर आपण हा पराठा टाकून घेणार आहोत. तर आप छान असे बबल्स आलेले आहेत. दुसऱ्या साईडने आपण याला पलटी मारून घेणार आहोत. तर आपली दुसरी साईड पण छान अशी झालेली आहे. आता यावर तुम्ही तेल किंवा तूप ॲड करू शकता. तर मी संपूर्ण कडे कडे कडेने छान असं याच्यावर तेल स्प्रेड केलेलं आहे, जेणेकरून आपला पराठा छान असा फुलतो आणि स संपूर्ण साईडला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता.
तर आपला पराठा छान असा चपातीसारखा फुलल्या गेलेला आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि अलटी पलटी मारून छान अशा याच्या किनार पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून हा कुठेही कच्चा राहायला नको. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या घरच्या साहित्यामध्ये छान असा गुबगुबीत मसाला पराठा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.